बुद्धी देताने मुळ हो मानवेरो जन्म ये जन्मेर सफल यात्रा करे वासु योगी मुनी साधू संन्यासी जपी तपी सेन दष्टा दष्टी नमस्कार. आत्यार नायक कारभारे डायसाणे हसाबे नसाबे पोलीस एक रामधुनी छ असो स्वर्गवासीय मिठळीबाई मानोसिंग राठोड ये याडीने देव आज्ञावेन आज तेरा दन वेगे आणि चार सुपुत्र बेटा एक बेटी. जीवन जगत असताना आपण मरे रांग जर मनक्या मुरगो तोर भजन वेजावस ती याडी संपूर्ण कुटुंबेन लेताणी झाली. पुनरुपी भगवान अरदास करू छू आणि भजन सुरुवात करू छू. बोल सद्गुरु महाराज
की जय.
गोविंद महाराज की
की जय.
बोल वसंतरावजी नाईक की
जय.
ये नामे रोज जय घोष करताना प्रथम एक गणेन गुरुन हाक मारू छू आणि कार्यक्रम सुरुवात करेवाळो छू. करण भजन करो छ आजो भा
आजो भाया आजोबा देवादी माया सोबते मायादी माया आजोबा देवा जगदंबे माया.
आ निर्गुण निराकारी गोर समाजे माई आई दार फेरी
निर्गुण निराकारी गोर समाजे माया आई दार फेरी.
आ आ निर्गुण निराकारी हे समाजे माई आई दार फेरी तन मनेती करू धावा विनंती करू रे भाया.
आजो भाया सोबते मायादी माया सोबते मायादी माया सोबते मा जगदंबे माया.
आ तेरदन वेगे याडीन जायेना ए प्रभु कोण बलायरो कारण तेर दन वेगे याडीन जायना
बोल. हा हा.
ओरा बेटा रोवा मने मने
तेरा वेगे याडीन जायेन बेटा रो मने मने ना.
आज एकादशी, कवडी भाग्यवान डोकरी आणि सवार दुवादशी रो जेवण अन्नदान.
वा वा वा. हा हा.
तेरा दन वेगे याडीन जायना लाडरी बेटी रोवा मने मने
बोल.
नवनाडी रो दूध पराई, नवनाडी रो याडी दूध पराई, होटो फेरद पुन्हा
माया सोबते मायादी माया सोबते मायादी माया हा सोबते मा जगदंबी माया.
आ हो हो. आई स्वामी तिन्ही जगाचा आई बिना भिकारी.
वा वा वा.
या जगामध्ये सर्व काही मिळतो, आई आणि बाबा मिळत नाही.
हा हावनी.
अरे भाई याडी रो लाड बापेरो प्रेम जिवाळा ये दुनिया में कधी मिळे नाही.
हा हा. वा वा.
<laughs> मोठे मोठे बिल्डिंग लका थांब हम्म मातृछाया पितृछाया,
हा. वा वा वा. हा.
मातृछाया पट जाग जते ताणो पटे वत ताणो एक जाग खाया न पटी येतो
पितृछाया. हा हा. नाळी नाळी खाया.
डोकरानं कोटा मैच्या पन्नास हजार रुपयावर मोटरसायकल लो आंग लकन रच आईची पुण्याई लारच सहा सहा महिने आई बाबा सोबत बोलत बी नाही.
हा. वा वा. हा हा. बाबाची पुण्य. हा हा.
जाणे काय हम जाणता वेगे काही.
हावनी.
अरे जाणजो छाणजो पैछाणजो.
वा वा वा.
एक काटा जरी भंजगो तो आपण दस मिनिट पगे वगा सकानी उ याडी नऊ मिना नऊ दन गर्भे वगावच.
हा हा. वा वा वा.
और कवडा मोठो उपकार छे.
हा हा.
ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरी श्लोके माईको या उपकार असतो नमस्कारू न मिलो श्री ज्ञानेश्वरू आता नमन करू सद्गुरु ज्याने अज्ञान अंधकार काढिला माझा.
वा. हा हा. वा. हा.
हे परमपिता परमात्मा असे जाणेवाळ छाणेवाळी याडी बाप मळगे हा करताना हम कधीतरी भजन बोलवाळा वेगे.
वा वा वा. हा हा. हावनी.
और वो आमेन आवडा मोठो होतो नाच प्रेम किते कारण ही डोकरी याडी चार बेटानं सारी कुटुंबीन आवडा मोठो प्रेम देतानी चलगी.
हा हा. वा. हा.
डोकरी मरी कोणी हम केरेचा मरगी काही महाराज डोकरी जर रात्री घेतो आपण थांबाच्या काही आता, पण डोकरी याडीर विचार जिवंत छ.
हा हा. हा.
डोकरी याडीर विचार जिवंत छ.
विचार जिवंतच. वा वा.
आणि वो विचार जर ठेवणे पा आपण कुटुंब चालो तो डोकरी याडी आज बी जिवंत छ, आज बी कारण हे संत सेवा भाया एक वो डोकरी रे जीव आत्मान सदके दे जरू आजो भाया
हा हा. जिवंतच. हा. हा हा. वा वा वा. आजो भाया सोबते मायादी माया सोबते मायादी माया आ सोबते मा जगदंबे माया.
घरटाम पिल्लारच पक्षी बार झुरच.
बोल.
आ आ घरटाम पिल्लारच पक्षी बार फरच. वसयाडी रे मने मने मझुरच.
आहो.
घरटा म्हणजे खोपा, ओ खोपा माई पिल्लारच पिल्ला आणि पक्षी आकाशे भरत.
हा. वा वा वा. हा हा. बार भरत.
घरटाम पिल्लारच पक्षी बार फरत.
हा.
वसयाडी मने मने मझुरच.
बोल.
लाड देवाळ याडी प्रेम करेवाळ याडी
वा वा.
आब छोडन लगी रे भाया.
आजो भाया सोबते मायादी माया सोबते मायादी माया आ सोबते मा जगदंबे माया.
ए आ ओ आवगो चाया ए भैया थोडसे थांब रा. हवा हनोज मोदी के नाको वावरा चिबड गयो तो लिस्ट कर दो के लागो તમે चिबडी पिसा दुचू ऑनलाइन करो.
ऑनलाईन करो. हा
आप चिबडी वाळ लोक ऑनलाइन करना के जर टेकडा वावर चिबडीनी डोडा एकर वावर आणि चिबडी फॉर्म भर मेलो.
हाव नी.
हा आणि जनाकंदी पात पकड मेलो.
वा वा वा.
किराणा दुकान एम जाय वाळो एक पिपा तेलेर the विठ्ठल the Vitthal
हा हा. हा विठ्ठल. हा
पच्चीस किलो टोपरो चार चार किलो हळद मसालो.
हा. वा वा.
बापू आत्रा भला कसे तू धनी एकशे तीस रुपया भावेर चावळ द बापू डाळ आचे मास द पिसा वेगे कतरा वीस हजार मांडलं चिबडी तुझू.
गणी. हा हा. बासमती. हा हा फटका. हा. वा वा वा.
चिबडी पर
वीस हजार वधारी चिबडी.
हा.
शनारे कन जाय वाळो, ए भाऊ दोन तोळ्याची गोप दे, एका तोळ्याचे पैसे घे, आपण एका तोळा हा चिबडीवर देतो म्हणून घे, ऐंशी हजार वधारी.
वा. हा हा. हा. एक आहे चिबडीवर मांडून घे. वा.
बापरे. कपडा वाले कन गो कनाई सोळा रुपया मीटर ऊपर वापरो कोणी <laughs> आणि भारी भारी कपडा ले दो.
हा. हाव नी. हा हा सुपर फाईन होती.
किती झाले म्हणजे बावीस हजार मानून घ्या, चिपडीवर देतो.
हा. चिबडीवर. वा वा वा.
दोन एकर चिपडी सारी लोक सतारी डोळे एकरे.
हाव नी. वा. हा
हा सारे लोक काम कर रे, ही चिपडी वाट देख देख हनुमानेर जागरण काढ.
हा हा. हाव नी.
आणि चिपडी लिस्ट आहे लारे सोमवारी येर नामी सातशे रुपया
हा हा. वा वा वा. साच
सातशे रुपया गचप जाय गचप लिहायर सव्वा लाख रुपया दिले कर मेलो सातशे फिटकू सारी लोक करे चिपडी आओगे चलो करो तयारी.
ले रे ना. हाव नी. कशेन बिटी चालो लिस्ट लग गया.
हा तीनशे लोक में दरवाजा खुले रांग मॅनेजर कन यरकन विटवा.
दरवाजे कन बैठो रो.
मॅनेजर कहने लगे सातशे वाला कोण आहे?
हा.
इकडे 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 मी हा इकडे.
वा.
दोन वर्षापासून खातं बंद आहे.
हा हा. पाचशे डिपॉझिट कर.
पाच असं तर हजारच पाहिजे म्हणे, पण पाचशे डिपॉझिट ठेव, दोनशेचा विड्रॉल कर.
वा वा. पण तेवढे हा दोनशे घे. हा.
आप दिसलेन चलगोच हा मोहन देखेन जायचा ही मायच काय करन.
ढुंटे ढुंटे जायचं आताच काही करा आताही कोणती करो.
जो अज्ञान मिश्रित माई अवदशा कर्कशा माई प्रपंच चिपड जाय आपण अज्ञाने माई वय चलो जाय कारण
हा. वा वा वा. हा हा. हाव नी. हा. कितने उपकार याडी बापेरो
ए ए माता
हे माता पितारो याडी बापेरो
ए याडी पराई दुधेरी
कितने उपकार याडी बापेरो हे माता पितारो याडी बापेरो.
ए माता
वा. हा हा. वा वा वा.
बाबो तमार उपकार कत फेडाये.
हा. हाव नी.
वा भाई वा वा. अरे नवा मीना नवा धन पेटे वगाई, अमरो ते नाही तो न दूध पराई.
बोल.
ए नव मीना नव धन पेटे वगाई, अडी अमरो ते नाही रे दूध पराई.
हा. बोल.
जीवने नदिनी रे आधार
उपकार याडी बापेरो
ए माता पिता
हे माता पितारो याडी बापेरो।
हा जनारी वात वेगळी बाबू.
वा.
याडीन आणि बापेन काही महत्व दिनो समाज.
हाव नी.
वा भाई वा वा. याडी
हा.
याडी ऊपर बापेर ऊपर जनारो जमानेरो छोरा ऊपर गो कोणी हवने.
हा हा. गो कोणी. हा हा.
आज तो याडीन बापून वातच मत काढो अरे संत हा याडी आबा तरी थोडशे गाळी देन याडी केरेच.
हा हा याडी याडी कोणी गेरे. याडी याडी कोणी गेरे आज. हा हा.
आता ती वीस वर्षानंतर ध्यान काढतो तम.
वा वा वा.
हा जेरेकन दस बारा भाग मार वाजरेच आणि मान अतोनात कने ती प्रेम देवाळो हमार बापू टीव्ही सेंटर हा दिनेश भाऊ हुडीकर हा ये बाबा समुती एकावन्न रुपया देणे.
हा.
धन्यवाद धन्यवाद. हा एकावन्न कमी वेगे पण साहेब एकशे एकर गिणती लागे वार तो धन्यवाद. गणेश भाऊ राठोड रेवाळ देवगाव हा जिलकरीन वीस रुपये देणे. धन्यवाद. ये मार मोटो भाई <laughs> श्रवण भाऊ सुतार आज हमार बाबा समुती ढोलकी वाले न एकवीस रुपया मिळे.
ग्यारह रुपया.
धन्यवाद.
एकवीस.
अब अब वेगो अब ये के काय मत टाइम वेगो तरी मग एक भजन मुजरपणा ती बोलू चूच. हा वंदना नामदेव आडे हा ये याडी समुती शंभर रुपया आणि विनोद भाऊ खुबाजी राठोड ग्यारह रुपया, अशोक भाऊ नत्तू चव्हाण ग्यारह रुपया, रेणुकाबाई दशरथ चव्हाण ग्यारह रुपया, राजारामजी मानू राठोड मोटो बेटा हे एकावन्न रुपया, सुरतीबाई राजाराम राठोड मोठ बोडी दुई समुती एकावन्न रुपया, निर्मलाबाई शकोराव राठोड ग्रामपंचायत सदस्य एकवीस रुपया, शंकर भाऊ जमला राठोड इंदोर समिती एकावन्न रुपया. धन्यवाद. खोबा हो खोबा स्वर्गीय खुबा बदू भोजू भोजू राठोड स्वर्गवासी इंदोर एकवीस रुपया.
खुबा भोजू राठोड.
धन्यवाद धन्यवाद. हा वा तो महत्वारो भजन छ लक्ष काढो.
हा.
याडीन बाबा मथुरा काशी आ याडीन बाप रे मथुरा काशी अरे मान मारो भिया रे सेवा करे सासी.
बोल.
ए याडीन बाबा मथुरा काशी अरे मान मारो भिया रे सेवा कर सासी.
हा हा.
कुकरणा भेडिया उपकार
मिटणी उपकार याडी बापेरो, हे माता पितारो, याडी बापेरो.
वा भाई वा वा.
बाळ माधवेरे आखी माई आसू.
बोल.
अरे बाळ माधवेरे आखी माई आसू.
हा.
ए भजन बोलू जो मारे बाप याडी वासू.
हा हा.
ए बाळ माधवेरे आखी माई आसू. भजन बोलू जो आज बाप याडी वासू. दिवाळे नदी रे आका.
उपकार याडी बापेरो हे माता पितारो याडी बापेरो.
वा भाई वा. हो अब कळगो शेने याडीरो महत्व कळगो, बापेरो महत्व कळगो. आद्य ताशे मग भानगड खेळू लागायचं. हा करताय महत्व रेगो एक भजन मार रेगोच तम नाही के तरी बोलूचू बोल कर के तरी बोलूचू. हा तो म्हणून आता जे एक भजन बोलताना लगेच फोर व्हीलर लायचू. प्रभातीर प्रभात फेरी सात वाजता. काही लोक हुशारचं थंडी थंडी सप्ताह मेलेचं ओ गोदडीम सोवचन मन प्रभाती हिंडाळाचं हवा. तो असो आपण जे आता भेटेचा बापू टीव्ही सेंटर ही जे एक दर्जा मळोवी मन महाराज करताय दर्जा मळोवी. हा हमारा महाराज जन दर्जा करण मळोवे. कोई कमिश्नर भी है, कोई चीफ साहेब भी है, कोई पी एस I भी है, कोई क्लास वन अधिकारी भी है. याडी आणि बापेरो कोई वळखी करून दिली बे तर या जगामध्ये लागे माई एकलोच तारा लागे माई एकलोच तारा नायक मारो गोरवा माटेरो
हीरा नायक मारो गोरमाटी रो हीरा
लागे माई एकलो तारा लागे
माई गालो तारा
नायक मारो याडी हुनकी रो.
हीरा नायक मारो गोरमाटी रो हीरा.
हो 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 लागे माई एकलोच तारा लागे
माये गालो तरा नायक मारो
याडी हुनगी रोचो
नायक मारो
गोर माटी रो.
हीरा.
बाबा नायक नेता जन्मा लीधो फायदो शेर कीधो. नायक नेता जन्मा लीधो फायदो शेर कीधो.
हा हा
लोभीवंत जेतालाले सोगन वदन खादो
बोल.
खादो धुणी माई रो अंगारा नायक मारो
गोरमाटी रो हीरा नायक मारो गोरमाटी रो हीरा लागे माई गालो तारा लागे माई गालो तारा नायक मारो गोरमाटी रो हीरा नायक मारो गोरमाटी रो हीरा.
लागे माई अरे हो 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 नायक नेता जन्म लीधो फायदो से रखी दो.
वा वा वा.
जन्मेन कई कई लोक आवश जननी ऐसी जनिये भक्त दाता सूर
हा वा हा हा
वो हिंडकी याडी जननी ऐसी जनिये भक्त दाता सूर भक्त त एखादे रणवेळे माई कुदेवाळो होता दानशूर
वा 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 हा हाव नी हा हा वा
ये तिन्ही संघटना करताना याडी हुंडकी हमारो
हा
वसंतरावजी महामानव नाईक साहेब भक्त लोभीवंत महाराजरो भक्त र लोभीवंत महाराजरो भक्त र शूरवीर र राजकारणामध्ये उडी मारताना नीती राजकारण चलायवाळो र दानशूर र बाबा वीस कलमी कायदो काढो रायन त्याचं घर वाईन त्याची शेती शिकन त्याची शाळा देख कवडा फायदो बेगो लागे माई गेलोच तारा
जन्मेन हा वा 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 हा हा वा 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 हा हा वा रे वा हा शेती हा हा वा लागे माई गालो तारा नायक मारो गोरमाटी रो हीरा नायक मारो गोरमाटी रो हीरा.
ए केनी दिनो रणवाटी ओजी केनी दिनो सोसायटी भिया केनी दिनो नवाटी.
बोल.
हमारो नाईक साहेब भक्त र
वा वा
दानशूर
हा
केनी दिनो नवाटी भिया केनी दिनो सोसायटी.
बोल.
गोरगीर बेर आखीम पाणी
हा
गोरगरीबेर आखीम पाणी धापन खाई जाए बाटी.
हा हा
हे स्वप्न लेतानी नाईक साहेब राजकारणी रडे उडी मारो.
वा वा हा हा
आ आ नाने मोठे विचार ये रो करा.
नायक
मारो गोरमाटी रो हीरा नायक मारो गोरमाटी रो हीरा
लागे माई एकलो तारा लागे हरी
लो तारा नायक मारो गोरमाटी रो हीरा नायक मारो गोरमाटी रो हीरा।
केनी दिनो रे भूदान वजी केनी दिनो न वाटी.
वा वा वा.
नानक्या मोठे गरीबे राखी म पाणी धापन खाई जाय बाटी.
हा.
ए स्वप्न साकार करी सरू.
वा वा वा.
मारो समाज अठरा पकड जातीरो समाज ये कोई भूको न ए विचार माते लेता राजकारण उडी नाखो.
हा. वा वा वा. हा हा.
अब आजकाल राजकारण तो हम देखे पण आनंदेर वाद छ.
हा नी. हा हा.
हा तीन गोरमाटी हे समाजामध्ये निवडून घ्यायचं.
हा हा.
हा तुषार भाऊ राठोड आणि जे गड करताना कच जेन समाजारो गड करता केंद्रबिंदू करताना कच असो हमार इंद्रजीत नाईक साहेब आणि जेर सबन लोकर महाराष्ट्र माहिती नजर र पुरे भारतीय गोरमाटी नजर र हमार डिग्रस आणि नेर आणि दारवा ये मतदारसंघामध्ये संजय भाऊ राठोड साहेब हा शे लोक एक कर मेले ते पण हम गचप गचप असो हात दिने असो हातच होता ना के आप लोक वेट पिसा देना हम का लेलो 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 कोणी कोसमत पिसा खाकून तो पाडेचा पिसा घाल then पाडी नाके.
हा. मुखेडे. हा हा. वा वा वा. हा हा. नाईक साहेब. वा. पाडे. हा हा पाडे सर. दारवा. हा हा. हा हा. वा. लेलो. हा. हाव नी. हा.
तो ही गव्हर्नमेंट लोईच असे तराती मना विशेषतः आता उभरे के मन मन ऑटोचं का टाइम तो जारोच काय को हा ओतरात मन एक इच्छा करता मी शेवटेर कडवे समजावू छु करतानी अरे गोरग ए भेन बाई आपण सेवेनम नायकर नामेन मत भूलो.
वा. हा. हा. वा वा.
कर्मचारी वे पदाधिकारी वे महाराज मंडळी वे गरीब वे श्रीमंत वे ए वेतानी सांभळो भिया
हा. हा.
नायकेन मत भूलो.
बोल.
शिकवाडी रा शिक मेलगो
हा हा.
शिकवाडी रा शिक मेलगो विचार अति चालो.
बोल.
भजन गारो माधव छोरा
नायक मारो गोरमाटी रो हीरा नायक मारो गोरमाटी रो हीरा
लागे माई गलो तारा लागे
एकलो तारा नायक मारो गोरमाटी रो हीरा नायक मारो गोरमाटी रो हीरा नायक मारो गोरमाटी रो हीरा.
हो हो हो. तमाम मार उपस्थित महाबाप जेर नामेट आता बेसनचा खरोखर भाग्यवान याडीचू. आज दुवादेशी रोहून जेवण बेवाळो छ, एकादशी जन जागरण छ. मने बी फोन आहे नंतर आप ढेर मग किदो वती ते टाळाटूळ मग बा एकांदवाडा सप्ताह वगैरे बेजाय आज आयो, परंतु कोणी बुवाजी आणू लागच पण आवचू भा मग रात्री जाणू लागच. तो इंदूरच गामी सप्ताहच आणि होंदूर नायक कारभारी वाटेबाज बेसनचं महाराज कतराक वाजे ताणू आयो मग मग आवचून पहिले तर मेन भेटीव करता असे मारे बाबा लाले बर
केसरी
जगद झुलरा बाळिया मर बाबा लाले वाजरा जंजीरे मर विराटणेरो चाल रे दिनी दाल जे हो हो प्रत्येकाने मालमचं मरणा माधव महाराज हा मुक्काम पोस्ट तरनोळी, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ.